आहा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. अब हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा
जय श्री राम मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बोलेगा. बच्चा
जय श्री राम बोलेगा.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
गब्बर शेर, गब्बर शेर, बब्बर शेर.
हा हा चला तरुणांनो, चला. आजपर्यंत फक्त आपण म्हणत असतो बनाएंगे मंदिर, पण आता मंदिर उभारल्या गेलाय. भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर माझ्या प्रभू रामचंद्रासाठी उभारल्या गेलाय. अरे, महाराष्ट्रातले साधक गेले, त्यांच्याकरता कथा कीर्तन करायला स्वातंत्र्य हॉल. हा हा कर्नाटकातले गेले, प्रत्येकाकरता स्वातंत्र्य हॉल. हा युपीतले गेले, माझ्या युपीतल्या बांधवांकरता त्यांच्या साधनेकरता एक स्पेशल हॉल. कोणी आतापर्यंत एवढी आपली काळजी, आपल्या धर्माचा एवढा विचार. म्हणून चल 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 तरुणा, चल चल, उचल हत्यार, गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण. हा. तुझ्या घामामधून, तुझ्या घामामधून निघे नव्या जगाची आस. चल मारू धडक, उभा फुळू खळक, आता कशाची भूकंतान. ए तरुणा, चल चल चल, उचल हत्यार, गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण. म्हणून चला उठा रे, उचला भगवा, जय श्रीराम, जय श्रीराम. चला उठा रे, उचला भगवा, दैन्य आता संपलं, दैन्य आता संपलं. आलं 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 गड्यानो, भगवा वादळ आलं. आलं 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 गड्यानो, भगवा वादळ आलं.
हे आला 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 गड्यानो, भगवा वादळ आलं. हे आला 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 गड्यानो, भगवा वादळ आलं.